नव्याने बांधलेला पूल पहिल्याच पावसात जमिनदोस्त, JE ससाणे यांनी केलेला मोठा प्रताप. आष्टी तालुक्यातील साहूर येथे मोठ्या प्रमाणावर नदी नाले खोलीकरण केल्याने शेतकऱ्यांच्या वहिवाट गेल्या एक वर्षापासून बंद झाल्या आहेत. त्यामुळे शेतकरी तहसील कार्यालयात गेल्या एका वर्षापासून चकरा मारत आहेत, परंतु याकडे संबंधित विभागाने पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचे दिसत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ कॉर्नर अरुंद केल्याने मौजा साहूर, जामगाव, रुद्रापूर, तारासावंगा इत्यादी शेतकऱ्यांना जाण्या येण्याकरता तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळे आष्टी येथील तहसीलदारां हंसा मोहने यांना अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा त्यावर काहीच निर्णय घेत नसल्याने शेतकरी अडचणीत सापडले होते. यावर आमदार सुमित वानखेडे यांच्याकडे समस्या मांडल्या असता यावर शेतकऱ्यांना JCB मशीनद्वारे असा रस्ता करून दिला की तो बघताच सर्वसामान्यांच्या भुवया उंचावतील. नाल्याच्या प्रवाहात कुठल्याही प्रकारची पायली न टाकता सरळ सरळ मुरून टाकून पाण्याचा प्रवाह बंद केला आणि रस्ता तयार केला आणि आता पहिल्याच पावसात हा तयार केलेला रस्ता चक्क वाहून गेला. त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांची वहिवाट बंद झाली आहे व आता परत तहसील कार्यालयात एरझारा मारावे लागणार आहे. मृदजल संधारण विभागाचे ससाणे यांना प्रत्यक्ष पुलाची पाहणी करण्याची विनंती शेतकऱ्यांद्वारे केली होती, परंतु ससाणे यांनी हलगर्जीपणा केल्याने शेतकऱ्यांना आता त्रास भोगावा लागतो. पूल वाहून गेल्याने अनेक शेतकऱ्यांच्या वहिवाटा बंद झाल्यात, त्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. हलगर्जीपणा करणाऱ्या कामचोर JE ससाणे यांच्यावर जिल्हा प्रशासन कारवाई करणार का? तहसीलदार हंसा मोहने एक वर्षापासून एरझारा मारत असलेल्या शेतकऱ्यांची समस्या समजून त्वरित काम करतील का की परत टाळाटाळ करतील, याकडे आता नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. नरेश भार्गव, Jansangramnews, Ashti शहीद.